जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदासांचे निवडक अभंग क्रमांक 30. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये मनुष्य प्राण्याला सांगत आहेत की एका प्रभू रामचंद्राशिवाय दुसरा कोणीही तारणहार नाही. वेगवेगळी उदाहरणे देऊन त्यांनी समजाविले आहे. राम भक्ती विनानु नाही सार, सारांचेही सार राम नाम. कल्पना विस्तार होतसे सहारू, आम्हा कल्पतरू चाड नाही. कामने लागुनी विठ्ठलासे म्हणू, तेथे कामधेनू कोण काज. चिंता नाही मनी राम गाता गुणी, तेथे चिंतामणी कोण पुसे. रामदास म्हणे भक्ती विने, जाणावे हे उणे सर्व काही, जाणावे हे उणे सर्व काही. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये सांगत आहेत की प्रभू रामचंद्राचे नाम हे अविनाशी स्वरूपाचे आहे. राम नामाशिवाय सर्व गोष्टी ह्या मायाजाळ आहेत, क्षणभंगूर आहेत. समर्थ रामदास पुढे कल्पतरू ह्या वृक्षाची उपमा देऊन सांगत आहेत की कल्पतरू हा कल्पनेचा
विस्तार
असून तेव्हा त्यांची इच्छा नाही. रामनामाशिवाय मनामध्ये कोणतीही इच्छा नाही, कामधेनूची सुद्धा अभिलाषा नाही. भगवान प्रभू रामचंद्रांचे मनामध्ये गुण गाताना कसल्याही प्रकारची चिंता नाही, चिंतामणीची सुद्धा अपेक्षा नाही. म्हणून समर्थ रामदास स्वामी खात्रीपूर्वक सांगत आहेत की चिंतामणी, कामधेनू, कल्पतरू हे सर्व रामनामाच्या भक्तीच्या तुलनेत एकदमच गौण आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.